ए रुद्र, खाली सोड का काय? पडलो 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 पाणी खाल्यान. हय हय घेऊन ये. हय ये ते का कमी पाण्यात आण रे. <laughs> मुळे <laughs> ये ये. चप्पल नको घालू. होय हय आणते का रे पार्थ? कमी पाण्यात आण. हा सोड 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 सोड. हय ये बाबी. मम्मा बघ मम्मा. बाबी पडशी बाबा. हो मम्मा किती गावले मुळे?
चार.
हे बघ. तेथे बांधलेला तेथे ते नाही ते पडतील. हा हे रुद्र किती मुळे भेटले तुका?
दोन.
दाखव.
तो पडलो.
बघ आमचो तो बघ दादा बघ पेवता. चल पेव. अभय तुका किती गावले?
काय नाही.
ते काय दोनच, ते का सहा गावले.
एक आमचो.
सात.
हो तो.
सात सात गावले.
तो त्याच्यावरच ढास मारूक जाता नुसता. चल ए.
आठ. माझे पण.
हय हय ए पार जास्त पाण्यात जाऊ नको. तो पार तुझ्या पाठसून येता. तू हय ये.
हे बघ, 10 भेटले माका.
10 भेटले ते का?
माका 9 भेटले.
तुझे थोडे होते, रुद्रचे होते बघ.
माका पण 10 भेटले.
ए पार तू पण पळ, तुझ्या पाठसून येऊ देतो.
11.
थंय नको, जास्त पाण्यात जाऊ नको, हय कमी पाण्यात ये.
ऋतू अर्जुन.
हा, हय जा, हय. हय हय. हा ए अब या साईडला येवा, ते बाहेर काय जात असते का पाण्यात ये.
अर्जुन, 11 अर्जुन इथे.
त्याच्या डोळ्यात पाणी चालला तो बघ.
12. नाका पण.
तो बघ, तो बाहेर चाललो तसो.
हय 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 अर्जुन.
हा, कमी पाण्यात घे, खडपान जाऊ नको. थंय नको ये, थंय खडपात. थंय ये भाभी. हा, बाहेर मोठे भेटते.